star Pravah वाहिनीवरील अनेक मालिकांनी प्रेक्षकांचं मन जिंकलंय. या वाहिनीवरच्या अनेक मालिका सतत काही ना काही नवीन ट्विस्ट अँड टर्न्स घेऊन प्रेक्षकांचं मनोरंजन करतात. याच मनोरंजनानिमित्त star प्रवाह वाहिनीवरील सलग दोन मालिकांनी चारशे भागांचा प्रवास पूर्ण केलाय. घरोघरी मातीच्या चुली आणि साधी माणसं या मालिकांनी प्रेक्षकांचं मन जिंकलंय. या मालिकांना प्रेक्षकांचं खूप प्रेम मिळाल्याने त्यांनी चारशे भागांचा प्रवास पूर्ण केलाय. star प्रवाह वाहिनीच्या सोशल मीडिया अकाउंटवर या दोन्ही मालिकांच्या कलाकारांना कोलॅब करत स्टार प्रवाहने प्रेक्षकांजवळ दोन पोस्ट शेअर केल्या. त्या दोन्ही पोस्टमध्ये मालिकेचा फोटो शेअर करत कॅप्शनमध्ये लिहिलंय, आज सादर होत आहे घरोघरी मातीच्या चुली आणि साधी माणसं या मालिकांचा चारशेवा भाग. आपण या चारशे भागांच्या प्रवासात मोलाची साथ दिलीत आणि भरभरून प्रेम केलं त्याबद्दल सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. त्याचबरोबर या मालिकेचे निर्माते, दिग्दर्शक, कलाकार, लेखक, तंत्रज्ञ या सगळ्यांचे मनपूर्वक अभिनंदन आणि आभार. आतापर्यंत दिलेली साथ आणि प्रेम असंच पुढे राहो हीच प्रार्थना, असं दोन्ही पोस्टमध्ये लिहित प्रेक्षकांचे आभार मानलेत. तर तुम्हाला या मालिका किती आवडतात आणि या दोन्ही मालिकांचा चारशे भागाचा प्रवास कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मालिकांच्या अशाच काही खास अपडेटसाठी इट्स मज्जा marathi या यूट्यूब चॅनलला फॉलो, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अभिनंदन म्हणायचं सगळ्यांनी. अभिनंदन marathi म्हणायचं. रेडी. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन.
शंभर वेळा अभिनंदन.
सगळ्यांचं अभिनंदन.
अभिनंदन आणि तुम्हा सगळ्या प्रेक्षकांचे खूप खूप आभार.
हो, तुमच्यामुळे आम्ही इथपर्यंत पोहोचलोय. असंच आमची सिरियल बघत राहा रोज संध्याकाळी सात वाजता.
साधी.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.